महाराष्ट्र राज्यातील ख्रिस्ती समाज धार्मिक स्थळे, चर्च यांच्यावर विश्व हिंदू परिषद व बजरंग दल यांच्याकडून होणारे हल्ले थांबवणे, तसेच आमदार गोपीचंद पडळकर यांना विधानसभेतून निलंबित करणे, ख्रिस्ती समाजाविरुद्ध चिथावणी दिल्याबद्दल अटक करण्याबाबतचे निवेदन राज्याचे राज्यपाल तसेच मुख्यमंत्री, विधानसभा अध्यक्ष, अल्पसंख्याक आयोग यांना समस्त नंदुरबार जिल्हा ख्रिस्ती समाजाच्या वतीने नंदुरबार जिल्हाधिकारी यांच्यामार्फत देण्यात आले आहे. भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती बांधवांच्या धर्मगुरूबाबत केलेल्या वादग्रस्त विधानाच्या विरोधात आज नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नंदुरबार जिल्हा ख्रिस्ती समाजाच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. या धरणे आंदोलनात महिला प्रवर्गाने मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवत आपला निषेध नोंदवला. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द करावी, तसेच ख्रिस्ती धर्माला बदनाम करणाऱ्या धर्मांध संघटनांवर बंदी आणण्याची मागणी यावेळी आंदोलकांकडून करण्यात आली. जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात नमूद केल्यानुसार आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर ताबडतोब गुन्हे दाखल करून आमदारकी रद्द झाली पाहिजे. महाराष्ट्रातील सर्व ख्रिस्ती धर्मगुरू व त्यांचे कुटुंब यांना संरक्षण मिळावे. महाराष्ट्रातील सर्व उपासना मंदिर, चर्च यांना संरक्षण द्यावे. ऋतुजा राजगे यांच्या आत्महत्येची CBI मार्फत चौकशी करून दोषींवर कारवाई करणे आदीबाबतचे निवेदन नंदुरबार जिल्हा समस्त ख्रिस्ती समाजातर्फे देण्यात आले आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य ख्रिस्ती संघटनेचे अध्यक्ष दिलीप नाईक, नवापूर अध्यक्ष दिलीप गावित, सचिव RC Gavit, Prabhudas Gavit, Kashiram Gavit, Dilip Gavit, Rajesh Gavit, Suman Gavit, Devaji Gavit, Vijay Gavit, Shanta Gavit, Bharat Vasave, Ganesh Valvi, Prakash Gavit, Shamvel Gavit, Vasant Gavit, Pradeep Naik, Ramsingh Gavit यांच्यासह कुस्ती समाजातील समाजबांधव मोठ्या संख्येने या एक दिवसीय धरणे आंदोलनात सहभागी झाला होता. यावेळी जवनोद ख्रिस्ती संघटनेचे महाराष्ट्र अध्यक्ष दिलीप नाईक यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. Salauddin Lohar, Nandurbar News 24.
आज समस्त ख्रिस्ती समाज नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलनाचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आज आम्ही कलेक्टर साहेबांना भेटून निवेदन दिलं आहे. राज्यपाल महोदय, मुख्यमंत्री महोदय, त्याचप्रमाणे अल्पसंख्याक आयोग यांच्याकडे आम्ही निवेदन पाठवलेलं आहे. समस्त ख्रिस्ती समाजावर या महाराष्ट्रामध्ये जे अन्याय अत्याचार होत आहे, विशेषतः गेल्या आठवड्यामध्ये सांगली या ठिकाणी एक घटना घडली. या घटनेमध्ये गोपीचंद पडळकर यांनी जो कोणी ख्रिस्ती धर्मगुरूचा सैराट करेल त्याला 11 लाखाचं बक्षीस देण्यात येईल असं जाहीर केलेलं आहे. एका आमदाराने एका सनदशीर पदावर ते राहत असताना देखील त्यांनी अशा प्रकारे धमकी देण्याचं जे काम केलं आहे त्याचा निषेध करण्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी एकत्र जमलो. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये ख्रिस्ती समाजावर ज्या ज्या ठिकाणी धर्मांध शक्तीपासून किंवा जे जातीयवादी संघटना आहेत त्यांच्याकडून जे हल्ले होत आहेत ते थांबावे आणि शासनाने वेळीच सर्व घटनांची दखल घ्यावी. आमच्या धर्मगुरूंना विनाकारण न्यायालयामध्ये खेचू नये, पोलीस ठाण्यामध्ये आणून त्यांना डांबून ठेवू नये, अशा प्रकारची मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे. जो संविधानाने धर्माचा अधिकार आम्हाला दिलेला आहे तो अधिकार आम्हाला अबाधित ठेवता यावा यासाठी शासनाने पावले उचलले पाहिजे, अशा प्रकारच्या मागण्या आम्ही निवेदनाच्या माध्यमातून दिलेल्या आहेत.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.